महाराष्ट्रामध्ये बहुचर्चित असणारी अशी लाडकी बहीण योजना महिना संपत आला की आपल्याला एक आतुरता असते की लाडकी बहीण योजनेचा पंधराशे रुपयाचा हप्ता आपल्याकडून जमा होणार. अशा खूप साऱ्या आपल्या लाडक्या बहिणी त्यांना एक आतुरता लागलेली असते. पण हा आपला एप्रिल महिना संपत आला, अजूनही लाडकी बहीण योजनेचा कोणालाही एकही रुपया जमा झालेला नाही. आता याविषयी आपल्या चॅनलवर खूप सारे कमेंट येत असतात की सर लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी जमा होणार, एप्रिलचा हप्ता कधी जमा होणार, अशा आपल्या बहिणींचे खूप सारे कमेंट येणार. तर चला आपण ठरवलं की आज या विषयावर एक छोटासा व्हिडिओ बनवून आपल्याला या विषयाबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करूया. तर लाडकी बहीण योजना एप्रिल महिन्याचा, आता या मार्चपर्यंत संपूर्ण ज्या या योजनेची पात्र महिला होता यांना याचा लाभ भेटलेलाच आहे. आता यामध्ये काही महिला गाळण्यात आलेल्या आहे किंवा त्यांचं फॉर्म रिजेक्ट रिजेक्ट झालेले आहेत किंवा काही कारणास्तव, तर लक्षात घ्या बहिणींनो, खूप साऱ्या बहिणी या योजनेतून अपात्र सुद्धा झालेल्या आहेत. तर काही कारणास्तव ज्या की संजय गांधी निराधार योजनेतून काही महिला अपात्र झाले असतात. आता नवीन नियमानुसार आर टी ओ मध्ये ज्यांच्या चाकी घरी चार चाकी आहे अशा पण काही महिला या योजने पण योजनेतून अपात्र होत आहेत. आता आपण भरलेल्या फॉर्ममध्ये तर अजूनही अशी महिला अपात्र झालेली आपल्याला दिसली नाही, पण खूप जणांकडून सांगण्यात आलेले आहे की ज्यांच्या घरी चार चाकी गाडी गाडी आहे अशांना स्टेटसमध्ये चार चाकी आहे असं त्यांना मेन्शन तिथं दाखवण्यात येत आहे. पण आपण जवळपास दोनशे तीनशे फॉर्म भरले आहेत, आपल्या एकाही एकाही जे फॉर्म भरले त्या स्टेटसमध्ये अशा प्रकारचा आर टी ओचा ऑप्शन अजूनही दाखवत नाही. आपल्याला जर आर टी ओचा ऑप्शन येत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आता पुढे हे काही निष्कर्ष वाढतील, अजूनही खूप साऱ्या महिला या योजनेतून बाहेर पडल्या जातील. आता ह्या झाले ह्या झाला एक प्रश्न. पुढचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की पैसे कधी जमा होतात. आता भरपूर साऱ्या महिलांना एकच प्रॉब्लेम आहे की महिना तर संपत आला, अजूनही पैसे जमा झाले नाहीत. पाठीमागे पण असंच झालं की दोन महिन्याचे पैसे एकाच महिन्यात देण्यात आले. आताही असंच होऊ शकतं का की पाठीमागचे ह्या महिन्याचे आणि पुढच्या महिन्याचे म्हणजे एप्रिलचे आणि मेचे एकत्र पैसे देण्यात येतील का? तर लक्षात घ्या, असं काही होणार नाहीये. आता एप्रिल महिना एंडिंगमध्ये आहे, आज सत्तावीस एप्रिल आहे. आज शक्यता आहे जास्तीत जास्त आता आपल्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितल्यानुसार महिन्याच्या शेवटी महिन्याच्या एंडिंगला लाडकी बहिणी योजनेचा हप्ता त्यांच्या अकाउंटवर जमा होणार आहे, डीबीटी केला जाणार आहे. याचा अर्थ असा निघतो की आजपासून हे ते पैसे तुमच्या अकाउंटवर जमा होणे चालू होईल. पण जोपर्यंत आपण हा व्हिडिओ शूट करत होतो तोपर्यंत तरी कुणालाही या योजनेचा एकही रुपया जमा झाले नाही. जरी तुम्हाला कोणी सांगत असेल की पैसे जमा होणे चालू झाले तर अजूनही झाले नाही. जर तुम्हाला पैसे जमा होत असतील तर नक्की कमेंटमध्ये कमेंट करा आणि आपल्या जिल्हा, गाव, तालुका नक्की सांगा आणि पैसे जमा होतील हे सांगा. ही कृपया करून एक गोष्ट करा जेणेकरून इतर लोकांनाही माहिती पडते की या योजनेचे पैसे जमा होणे चालू झाले आहेत. आता सध्या तरी आपण पाहू शकतो की सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या चार पाच दिवसाच्या कालावधीत पैसे तुमच्या अकाउंटवर जमा होण्याची शक्यता दाट प्रमाणात आहे. आणि ह्या जरी नाही झाले तर नेक्स्ट मंथमध्ये जरा उद्या चालू झाले किंवा एक दोन दिवसांनी अजून जमा होणे चालू झाले तरी हा महिन्यातच पैसे जमा होतील असे नाही. नेक्स्ट महिन्याचे एक दोन तीन तारखेपासून पर्यंत पण पैसे तुमच्या अकाउंटवर जमा होऊ शकतात. तर लक्षात घ्या, भिण्याचे काही कारण नाही. ही योजना अजून तरी सध्या तरी सुरळीतपणे चालू आहे, त्यामुळे पैसे येणार ही गोष्ट सत्य आहे, यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. आता तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला काय तर खूप सारे चॅनल मार्फत तुम्हाला एक भीती घालण्यात येत आहे की तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो, ही कारण आहेत, अमके कारण आहेत, फलानी कारण आहेत. पण आता सध्या तरी अशी कोणत्याही कारणाने किंवा अशा कोणत्याही कारणाने फॉर्म रिजेक्ट झालेले नाहीत किंवा अजूनही कोणत्या कारणाने फॉर्म असे सरसकट फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेले नाही. त्यामुळे भिण्याचे अजिबात कारण नाही. शंभर टक्के तुमचे पैसे तुमच्या अकाउंटवर जमा होतील. धन्यवाद.